मराठा वीरांच्या शौर्याचा इतिहास सांगणाऱ्या पानिपत या ठिकाणी दरवर्षी चौदा जानेवारीला महाराष्ट्रासह देशभरातून पानिपत प्रेमी नागरिक शौर्य दिनाच्या कार्यक्रमाला वीरयोद्ध्यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने येत असतात. यावर्षी देखील चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पानिपत येथे घेऊन जाण्यासाठी अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपतच्या वतीने पुढाकार घेण्यात आला असून जळगाव येथील शौर्य यात्रा कंपनीच्या माध्यमातून रेल्वेने पंचवीसशे रुपये नाममात्र दरात जेवणासह येण्याजाण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. अठ्ठावीस सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत रेल्वेचे तिकीट बुकिंग होणार असून त्यासाठी नावनोंदणी सुरू झाली आहे. नागरिकांनी नावनोंदणी करून पानिपतच्या युद्धात शहीद झालेला मराठा योद्ध्यांचा इतिहास पाहावा, असं आवाहन पुणे येथील इतिहास अभ्यासक प्रभाकर पडोळ यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. या शौर्य दिनाच्या समारंभाला पाच हजार नागरिकांना घेऊन जाण्याचं नियोजन असल्याचे देखील आयोजकांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. पानिपतचे तिसरे युद्ध चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी झाले होते. पानिपतच्या परिसरात मराठा व अहमद शाह अब्दाली यांच्यात झालेल्या घनघोर युद्धात दोन्ही बाजूंची प्रचंड प्रमाणात जीवितहानी झाली होती. हिंदुस्थानच्या रक्षणासाठी मराठा वीर योद्ध्यांनी हजारो किलोमीटर जाऊन आपल्या प्राणांची बाजी लावून युद्ध लढले होते. मराठा योद्ध्यांचा शौर्याचा इतिहास सांगणाऱ्या पानिपत येथे चौदा जानेवारीला महाराष्ट्रासह देशभरातून लाखो मराठा बांधव अभिवादन करण्यासाठी येत असतात. त्याच माध्यमातून यावर्षी देखील लाखो बांधव येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मराठा बांधवांची गैरसोय होऊ नये याकरिता अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपतच्या वतीने नाममात्र दरात रेल्वेच्या प्रवासाचं आयोजन करण्यात आलं आहे.
त्यांनी केली तर हे याच्या मागचा त्यांचा उद्देश होता की पारतंत्र्याकडून स्वातंत्र्याकडे ही चळवळ महाराजांच्या काळापासून सुरुवात झाली आणि ही चळवळ आपण लोकांमध्ये पुढे राबवावी, लोकांमध्ये देशाप्रती प्रेम, देशभक्ती निर्माण व्हावी, हा त्या मागचा मुख्य उद्देश आहे.
पानिपतसाठी आतापर्यंत
दोनशे ते तीनशे लोकांची नोंदणी झाली, पाच हजार लोक आम्ही नेणार आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यामधनं जिल्हा प्रमुखांच्या मार्फत आम्ही ही चळवळ जनजागरण करत असतो आणि जास्तीत जास्त बांधवांनी पानिपतला यावं हा यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
हे दोनशे.
तर आम्ही हा कार्यक्रम बसत्याला घेतला नसता. यदि ते पेशवे तिथे राज्यकर्ते होते त्या काळामध्ये, पण सेनेला मराठा सेनाच म्हणायचे. आता सुद्धा तुम्ही इंडियन आर्मीमध्ये जरी गेलं ना, महाराष्ट्रातला तो मुसलमान असो, कुठल्याही जातीचा असो, महाराष्ट्रातनं गेला म्हणजे तो मराठा. आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेना आम्ही आवाहन करत आहोत की अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपत या राष्ट्रव्यापी संघटनेकडून एक राष्ट्रीय चळवळ आहे आणि आपल्या पूर्वजांनी पानिपतमध्ये या देशाच्या रक्षणासाठी जे रक्त सांडलं, या रक्ताची किंमत आपल्याला कळावी आणि त्या काळातली चौदा जानेवारी त्या परिस्थितीची जाणीव आपल्याला यावी, यासाठी आम्ही हे शौर्यदिन समारंभ आयोजित केला जातो. मराठा वीरेंद्रजी आणि वसंतराव मोरे साहेब, मिलिंद पाटील साहेब हे अतिशय कष्ट करून आपल्या तिथल्या मराठ्यांना, जे अठरा पगड जातीचे मराठे होते आणि आता आहेत, तर त्यांच्या आपले आपुलकीचे संबंध त्यांच्यामध्ये आपल्यामध्ये निर्माण व्हावेत हा मुख्य उद्देश आहे. आणि या युद्धभूमीला दरवर्षी चौदा जानेवारीला महाराष्ट्रातून जास्तीत जास्त लोकांनी जाऊन इथं ती माती आपल्या मस्तकी लावावी हा त्याच्या मागचा उद्देश आहे. मराठा वीरेंद्र वर्मा आणि इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे आणि राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील आणि महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्ह्यातले जिल्हाध्यक्ष हे या चळवळ चळवळ घरोघर पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि सर्वांनी या चळवळीत भाग घेऊन जास्तीत जास्त लोकांनी युद्धभूमीला भेट द्यावी असं मी आवाहन करीत आहे.
या प्रसंगी अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपतचे जळगाव जिल्हाध्यक्ष संजय जाधव, सचिव नामदेव वाघ, धुळे जिल्हाध्यक्ष निंबा मराठे, धुळ्याचे सचिव दीपक रौंदळ, धुळे जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र काळे, विनोद जगताप यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.